सप्रेम नमस्कार आणि सप्रेम जय भीम आपणा सर्वांना. मी वैभव छाया आपणा सगळ्यांचं स्वागत करतो Vaibhav Chhaya Talks या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. दोस्तो, आज आपल्यासोबत एक असा खास पाहुणा आहे. त्या खास पाहुण्याचं इंट्रोडक्शन देण्याची, त्याची ओळख सांगण्याची मला बिलकुल गरज नाही. तुम्ही जर सोशल मीडिया फॉलो करत असाल, मेनस्ट्रीम मीडिया फॉलो करत असाल, तर तुम्हाला राजवैभव शोभा रामचंद्र हा मुलगा कोण आहे हे नीट ठाऊक असेल. फक्त महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या देशात ज्याची ओळख संविधान संवादक म्हणून आहे, तो मुलगा आज आपल्यासोबत आहे. आणि अ, त्याच्यासोबत आज एक छोट्याशा गप्पा मारण्याचा कार्यक्रम, गप्पाच म्हणतोय मी कारण लोकांना गप्पा ऐकायला आवडतात, तर तो गप्पा मारण्याचा कार्यक्रम याच्यासाठी घेतलेला आहे कारण त्याने एक जबरदस्त, म्हणजे बघायला गेलं तर, ऐकायला गेलं तर विचित्र, पण तशी खूप जबरदस्त मागणी सरकारकडे केलेली आहे. आणि त्याने सरकारकडे काय मागितलं माहितीये का? संविधानाचा, म्हणजे भारतीय संविधानाचा, इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट. माणूस मेला की त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट यायला एक दहा एक दिवस लागतात. सव्वीस तारखेला संविधान हत्या दिवस भाजपाने साजरा केला, इव्हेंट करून साजरा केलेला आहे. तर राजवैभवने साधा प्रश्न विचारला की जर संविधानाची हत्या झालेली आहे तर आम्हाला त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बघू द्या. आणि त्याने ते नुसतं तोंडी नाही विचारलं, डायरेक्ट आरटीआयच टाकले. तर आता आपण राजवैभवकडूनच समजून घेऊयात की बाबा संविधानाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट मागण्याची ही कल्पना आली कुठून आणि प्रशासनाचं याच्यावरचं उत्तर काय आहे. मला तर गॅरंटी आहे की प्रशासन थोडंसं गांगरून गेलेलं असेल, तर तुझ्याकडून ऐकायचं की नेमकं काय मॅटर आहे. राजवैभव, ओव्हर टू you.
अ, वैभव, तुला आणि आपल्या सगळ्याच पाहणाऱ्या सगळ्या दर्शकांना, व्ह्युअर्सना जय भीम, जय संविधान. अ, साथींनो, गेल्या काही वर्षांपासून आपण संविधान नावाचा शब्द वारंवार ऐकत असाल. याच्या आधी वेगवेगळी सरकार आली, ती सरकार संविधानाच्या मार्गाने चालतच होती असं अजिबात नाही. या आलेल्या एकोणीसशे पन्नास पासून लागू झालेल्या संविधानापासून ते आजपर्यंत संविधाना नावाच्या व्यवस्थेला, संविधानाच्या मूल्यांना बायपास करत व्यवस्था चालवण्याचं काम आजपर्यंतच्या सगळ्या सरकारांनी केलं. पण याच काळामध्ये गेल्या काही वर्षामध्ये तुम्ही संविधानाचा जागर ऐकत असाल, संविधानाचा संवाद ऐकत असाल, संविधानाबद्दलचं बरंचसं, इव्हन लोकसभेची निवडणूक या एकाच गोष्टीवर केली गेली की संविधानाला धोका आहे. आणि या या अनुषंगाने आपण सगळीकडे सगळी वाटचाल बघत असता सरकार सुद्धा आम्ही कसे संविधानाचे संरक्षक आहोत या भूमिकेत उतरलेला आहे. आणि म्हणून त्यांनी संविधानाच्या वेगवेगळे कृती कार्यक्रम करायला घेतले. संविधानात गेल्या काही वर्षभरामध्ये घर घर संविधान नावाचा उपक्रम केला. त्याच्यानंतर आता आपली प्रतिमा चांगली बनवायची असेल, सरकारची संविधानाच्या बाजूची प्रतिमा चांगली बनवायची असेल, तर सर संविधानाला धोका निर्माण करणाऱ्या कोण-कोण गोष्टी या इतिहासामध्ये येऊन गेल्या, त्यांच्यावर डाग लावल्याशिवाय स्वतःची प्रतिमा उजळ करता येत नाही, अशा हेतूनं आणखी त्यांनी बरेचसे कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली. आणि त्यातलाच एक कार्यक्रम एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दरम्यान जी आणिबाणी झाली होती त्या आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणीबाणीचा सुवर्ण पन्नास वर्ष पूर्ण झाले या हेतू निमित्तानं त्यांनी एक कार्यक्रम दिला आणि तो कार्यक्रम जवळपास पूर्ण महिनाभर आपल्या आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी करण्यात यावा अशा सूचना सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाला दिल्या. या कार्यक्रमाचं नाव आहे संविधान हत्या दिवस दोन हजार पंचवीस. हा ज्यावेळेला कार्यक्रम त्यांनी जाहीर केला, त्याच्या जाहिराती काढल्या, त्या जाहिरातींच्या पेपरला त्याचे मोठ्या मोठ्या जाहिराती आल्या. सोशल मीडियामध्ये तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या किंवा केंद्र सरकारच्या सोशल मीडियाच्या साईटला जाऊन बघितलं तर आमच्या आमच्या महाराष्ट्राचा विचार करतो फक्त मी, तर महाराष्ट्राचे आपलं जे त्रिशंकू सरकार असं काहीतरी म्हणतात की एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, ते हातात त्याचं पोस्टर घेऊन त्यांचे फोटो सेशन करून त्यांना जाहीर केलंय त्यांनी की संविधान हत्या दिवस आम्ही साजरा करतोय. तो साजरा करत असताना त्याच्या जाहिरातीमध्ये पहिल्यांदा या एक गोष्ट त्यांनी केली की भारतीय संविधानानुसार ठरवलेला, या देशातल्या लोकांनी संविधान सभेनं मान्य केलेला जी संविधान देशाची राजमुद्रा आहे ती राजमुद्रा गायब करण्यात आली आणि त्या ठिकाणी सेंगॉल नावाचं एक प्रतीक वापरण्यात आलं. आणि ती गोष्ट घेत या लोकांनी संविधानाचा हत्या दिवस म्हणून साजरा करायला सुरुवात केली. दुसरी गोष्ट, त्यावर वापरणारे बोर्ड जे लावलेले आहेत आजूबाजूला, त्या सगळ्या बोर्डवर असं लिहिलेलं आहे, संविधान जिंदाबाद, लोकतंत्र जिंदाबाद, लिव्ह लॉंग डेमोक्रेसी.
नाही नाही, याच्यामध्ये एक भारी मुद्दा असा आहे की भारतीय संविधानाची हत्या करण्याचं हे जे काम आहे, जे आता भाजप संघ दुसऱ्या पक्षांवर ढकलतायत, विरोधी पक्षांवर ढकलतायत. पण मला जेवढं आठवतंय, दोन हजार तीन साली जेव्हा सम्राट वृत्तपत्र प्रकाशित झालं होतं, तर त्या वृत्तपत्राच्या पहिल्याच अंकामध्ये हेडलाईनमध्ये, मास्टहेडमध्ये बातमी होती की भारतीय राजमुद्रेवरून सम्राट अशोकाचं चित्र गायब करणार. पेपरचं नाव काय? वृत्तरत्न सम्राट. आणि पेपरची पहिल्या दिवसाची हेडलाईन काय की सम्राट अशोकाचं जे अशोक चक्र आहे ते गायब करणार. तर आता हे पंचवीस वर्षांनंतर यांनी बरोबर ते गायब करून दाखवलेलं आहे. ही छोटीशी सुरुवात आहे त्यांची मंत्रालयातली. पण माझा मुद्दा तिथेच आहे, आरटीआय काय?
हा, आता जाहिरात तर आली, मी मी एका क्रमाने सांगतोय. त्यांची जाहिरात आली आणि जाहिरातीनुसार त्यांनी कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली. ज्या वेळेला मी तुम्हाला एक म्हणजे एक गोष्ट या पेपरच्या सोबतच आणखी काही गोष्टी सांगतो. या लोकांनी या कार्यक्रम करण्यासाठी महाराष्ट्रभरातले संविधानाचा जागर करणाऱ्या लोकांना इन्व्हिटेशन पाठवलेलं होतं की तुम्ही आमच्याकडे या आणि वक्ते म्हणून या.
कशासाठी वक्ते म्हणून या? संविधान हत्या दिवस साजरा करण्यासाठी या. महाराष्ट्रातल्या आम्ही ज्यांना आदर्श मानतोय अशा महत्त्वाच्या लोकांनी, मी त्यांचं नाव पण घेतो, सुरेश सावंतांनी थेटपणे नकार दिला की या दिवसालाच माझा विरोध आहे, मी तुमच्या इकडे वक्ता म्हणून येणार नाही. पुन्हा पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो की हा कार्यक्रम लागू करत असताना त्यांनी वेगवेगळे प्रदर्शन भरवले आणि प्रदर्शन भरवत असताना कोल्हापूर प्रत्येक जिल्हाधिकारी ठिकाणी हे प्रदर्शन भरवलेले आहेत. या प्रदर्शनामध्ये संविधानाच्या संविधान हत्या दिवस दोन हजार पंचवीस असं टायटल आहे, त्याच्यासोबत आणीबाणीची पन्नास वर्ष असं सुद्धा लिहिलेलं आहे, सेंगोल वापरलेला आहे आणि लिव्ह लॉंग डेमोक्रेसी असा हॅशटॅग वापरलेला आहे. हे सगळे बाजूबाजूला संविधान जिंदाबाद आणि एक असा क्रम लिहिलेला आहे की आणीबाणी नावाची गोष्ट या लोकतंत्र नावाची गोष्ट या देशामध्ये कशी सुरुवात झाली आणि त्याच्यावर काळा डाग काढण्याचं काम Indira गांधींनी कसं केलं आणि त्यानंतरचे पुढचे जेवढे पोस्टर्स आहेत त्यामध्ये आपले विश्वगुरु, या देशाचे विश्वगुरु, या जगाचे विश्वगुरु हे या आणीबाणीच्या आंदोलनामध्ये कसे होते, कसे अग्रक्रमानं होते पुढं, त्यांचे फ्रेंच कटमधले दाढी असलेले असे काही महत्वाचे तरुणपणातले फोटो आता त्यांचेच आहेत का याबद्दल मला शंका आहेत, पण ए आय न बनवलेत की त्यांचीच आहेत याबद्दल मला शंका आहेत, पण मी तेवढ्या शंका काही घेणार नाही याबाबतच्या. पण त्यांचा तो सगळा प्रवास
ते काही करू शकतात.
या त्यांचा सगळा प्रवास त्यांनी दाखवलेला आहे आणि जॉर्ज फर्नांडिसचा पण फोटो वापरलाय, कसा वापरला याबद्दल मला त्याबद्दलच्या पुन्हा शंका आहेत. अशा सगळा त्यांनी मार्ग असा लिहिलेला आहे आणि पुढचे तीन लाईन म्हणजे त्या ज्या लाईन आहेत त्यातल्या जवळपास तीन लाईन या प्रचारकीय स्वरूपाच्या आहेत. मी तेही मान्य करतो, या सगळ्या गोष्टी करतच आलेल्या आहेत, त्या केलेल्या आहेत त्यांनी. आता माझा पुढची गोष्ट अशी होती, मी आम्ही ज्या वेळेला गेलो त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांना विचारलं की हा सेंगॉल काय आहे? हा सेंगॉलच्या बद्दलचा आम्ही निवेदन आणि प्रश्न विचारल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाने तो सेंगॉलवर त्या सेंगॉलवर कागद चिकटवले आणि तो झाकून टाकला. त्यामध्ये निलेश बनसोडे नावाचा आमचा कोल्हापूरमधला वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता अग्रक्रमाने होता. त्यानं ती मागणी केल्यानंतर, त्याच्यासोबतच्या कार्यकर्त्यांनी मागणी केल्यानंतर त्यावर झाकण्यात आलं. आम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा गेलो आणि पुन्हा आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे जिल्हा माहिती अधिकारी बसलेले आहेत त्यांना प्रश्न विचारला. प्रश्न आमचा साधा होता. प्रश्न एवढाच आहे, संविधान हत्या दिवस साजरा करतोय तरी संविधान नावाची गोष्ट आज जिवंत आहे की मयत आहे?
Okay okay.
हा, इतका
मला पुन्हा यायचंय की हा, मला तुला तोच प्रश्न परत एकदा विचारायचा आहे की आरटीआय काय टाकलाय?
हा जो आरटीआय की संविधानाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाहिजे.
मी आरटीआयची कॉपी सोबत आहे. हा, अ, जर म्हणजे साधी गोष्ट असते की सरकार सरकारच डिक्लेअर करतं की या व्यक्तीची हत्या झालेली आहे. कुठल्याही व्यक्तीची हत्या असेल तर ते सरकार डिक्लेअर करतं.
हो.
ते डिक्लेरेशन विदाऊट पुरावा करत नाही. कुठलाही पुरावा नसताना ते डिक्लेरेशन करत नाही की हत्या झाली असं. ते डिक्लेरेशन करत असताना एक गोष्ट त्यांच्या हातात असते, ते म्हणजे पोलिसांनी केलेला इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट, की तपास अहवाल असतो.
बरोबर.
त्या तपास अहवाल घेतल्यानंतर ज्या ज्याची जर एखाद्या व्यक्तीची त्या बॉडी मिळालेली असेल तर ती बॉडी पाठवली जाते अ, रुग्णालयामध्ये, सरकारी रुग्णालयामध्येच, सरकारी रुग्णालयाच मध्ये पाठवली जाते आणि सरकारी अधिकारी त्याच्यावर रिपोर्ट लिहितो की या व्यक्तीचा खून पोस्टमार्टम झाल्यानंतर रिपोर्ट लिहितो की या व्यक्तीचा खून या या अ, गोष्टीनं घडला, या यामुळं घडला, असा सगळा रिपोर्ट तयार केला जातो.
मला आरटीआय ऍक्सेप्ट करून घेतलाय?
हो, आरटीआय ऍक्सेप्ट करून घेतलेला आहे. आरटीआयचा त्यांनी घेतलेली गोष्ट आहे, त्याच्यावर सही शिक्का आम्हाला दिलेला आहे. आम्ही कालच टाकलेला आहे. आम्ही वाट बघतोय याचं उत्तर काय येईल. या
काय अपेक्षा आहे, म्हणजे काय काय अपेक्षा आहे की ते काय प्रकारचं उत्तर देऊ शकतील?
आम्ही एक आरटीआय दिलेला नाही, आम्ही तीन आरटीआय दिलेले आहेत.
कोणकोणते? पहिलावाला?
हा, पहिला आरटीआय असा आहे की आपण संविधान हत्या दिवस साजरा केला तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर पासून ते आज अखेर या संविधानाची हत्या कधी, कशी, कुणी केली याबाबत आपल्याकडं जो तपास अहवाल आणि त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट कागदपत्री मिळावा असं एक आरटीआय टाकलेला आहे की तुम्ही संविधानाचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट आम्हाला पाठवा.
बरं, दुसरा आरटीआय?
हत्या झाली. दुसरा आरटीआय असा आहे, दुसऱ्या आरटीआय मध्ये आम्ही असं लिहिलंय की संविधान म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट मागितलायच, पण एक त्यांची एक स्ट्रॅटेजी असते, तीन प्रश्न एकाच आरटीआय मध्ये विचारले तर ते पहिल्या प्रश्नाला प्रेफरन्स धरतात आणि बाकीच्या दोन प्रश्नांची गायबच करतात. त्यामुळे आम्ही तीन वेगवेगळे टाकले आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये विचारलं संविधान जिवंत आहे की मयत याबाबतचा आपल्याकडे उपलब्ध असणारा कागदोपत्री पुरावा मिळावा. आणि तिसरा प्रश्न तिसरा प्रश्न असा विचारलाय आरटीआय मधून की संविधानाची हत्या दिवस साजरा केला असेल तर संविधान मेलेलं आहे, मयत आहे, तर आज देशभरात आपल्याकडं आपला देश जो ज्या कारभारानं चालतोय, ज्या कायद्यानं चालतोय, तो देशात कोणत्या स्वरूपाचा कायदा लागू आहे, संविधान मेलेलं आहे तर कोणत्या स्वरूपाचा कायदा लागू आहे याची आपल्याकडं उपलब्ध असणारी कागदोपत्री माहिती मिळावी.
आणि तिसरा आरटीआय काय टाकलेला आहे?
असे तीन प्रश्न आम्ही आरटीआय मधून विचारलेले आहेत.
बरं, आता हे तीन आरटीआय टाकलेले आहेत, तुला काय अपेक्षा आहे की त्याच्यावर ते काय प्रकारचं उत्तर देऊ शकतील? का आरटीआय खारिज करतील? आणि आरटीआय तर त्यांनी ऍक्सेप्ट करून घेतलेला आहे.
बघा, एक
काय काय वाटतं, काय शक्यता वाटते?
शक्यता अशीच आहे की या म्हणजे गोंधळ आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे खरं तर प्रशासन हललं होतं की या आरटीआय घ्यायचा का नाही घ्यायचा. आम्हाला बाहेर बराच वेळ वाट बघावी लागली याचा सही घेण्यासाठी, याची रिसीव्ह घेण्यासाठी आम्हाला खूप वेळ वाट बघावी लागली. आम्ही म्हणजे ज्या कागदा ज्या एका टेबलवरनं दुसऱ्या टेबलवर तो फिरत राहिला होता. कारण प्रश्नच आमचे असे आहेत की ज्या प्रश्नांची उत्तरं आम्ही सरकारला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके.
तुम्ही हत्या म्हणताय तर रिपोर्ट दाखवा. आपल्याला साधं एक म्हण माहीत असेल, बाप दाखव किंवा श्राद्ध घाल. तोच प्रश्न आम्ही असा विचारलेला आहे, हत्या दिवस म्हणत असाल तर पोस्टमॉर्टम रिपोर्ट दाखवा. आम्हाला अपेक्षा अशी आहे, म्हणजे काय होऊ शकतं, तर आमचा आरटीआय खारिज केला जाऊ शकतो.
हां. ओके.
हा, खारिज
पण जर समजा त्यांनी उत्तर द्यायचंच ठरवलं, तर काय पद्धतीची कॉमेडी उत्तरं ते देऊ शकतात?
बघा, दोन हजार चौदा पासून देशामध्ये खरं तर हास्य जत्रेची गरज पडणार नाही अशी सिस्टम काम करायला लागली आहे. की या देशात कुठले कॉमेडियन आणण्याची गरज नाहीये.
हां.
कॉमेडी करायचं काम राज्य व्यवस्थाच करायला लागली. मागे एक तशी त्यांनी कॉमेडी केली, सरकारचं नाव बदललं, भारत सरकारच्या ऐवजी Modi सरकार वापरलं, त्या कॉमेडीला आम्ही उत्तर दिलं आणि Modi सरकार नावाचा शब्द आम्ही सगळ्या सिस्टीम मधून गायब केला.
तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता आणि त्याच्यानंतर त्यांना काढूनच टाकावं लागलं होतं ते.
हा, काढून टाकावा लागला. आता पुन्हा ही कॉमेडी केलेली आहे. तर या कॉमेडीचं उत्तर खरंच कॉमेडी येऊ शकतं की असा कोणताही पोस्टमार्टम तपास अहवाल
आपण मस्करीत म्हणतोय खरं की ते कॉमेडी करतायत, पण त्यांची कॉमेडी ही बऱ्याचदा म्हणजे बऱ्याचदा नव्हे, प्रत्येक वेळेला प्रचंड क्रूर आणि हिंसक असते. त्याला विनोदाच्या अंगाने आता घेणं सुद्धा आपल्यालाच थट्टा वाटू लागलेली आहे. मला अ, दुसरी गोष्ट एक समजून घ्यायची या सगळ्या प्रकरणांमधून. तू संविधान संवादक म्हणून प्रत्येक गावागावात जातो, अनेक शाळांमध्ये जातो. लहान मुलांवर या सगळ्या प्रकारच्या कॅम्पेनचा काय अ, बरा वाईट परिणाम जो आहे तो तुला पाहायला मिळालेला आहे? कारण कसं आहे की इतक्या जाहिराती डेंजर पद्धतीने आहेत ना, तर मुलांचं कोवळा कोवळ्या वयातला जो मेंदू आहे, त्यांची विचार करण्याची शक्ती आहे, त्याची ते खूप हॅम्पर होत असेल. तर तुला एकूण काय अनुभव आलेला आहे स्पेशली या कॅम्पेनचा, संविधान हत्या दिवसाचा?
अ, आत्ता संविधान हत्या दिवस हा सव्वीस जून पासूनचा घडलेला प्रकार आहे. सव्वीस जून, पंचवीस जून नंतरचा. या दरम्यान या दोन चार दिवसामध्ये मी कुठल्या शाळेमध्ये सध्या तरी गेलेलो नाहीये, कुठल्या कॉलेजमध्ये वगैरे गेलेलो नाही. मी लोकांशी संवाद झालाय. अ, पुन्हा पण अ, एकूण हत्या दिवसाच्या ऐवजी मी असं म्हणेन की एकूण धर्माचं द्वेषाचं राजकारण जे सरकारनं सुरू केलेलं आहे, स्टेट स्पॉन्सर्ड आहे. सरकारनं सुरू केलेलं एक म्हणतोय आणि त्यासोबतच स्टेट स्पॉन्सर्ड असणारं दुसरं जे वेगवेगळ्या संघटना करतायत, याचा परिणाम कोवळ्या जीवांच्यावर घडलेला आहे. या सगळ्या मुलांना ज्यावेळेला आम्ही प्रश्न काही विचारत असतो, चर्चा करत असतो, त्यावेळेला खूप विदारक परिस्थितीची उत्तरं येतात. काही वेळेला अ, असं अनुभवलेलं आहे मी की एका एका शाळेमध्ये माझ्या बेंचवर माझ्याच जातीचा मुलगा बसणार इथपर्यंत मुलं गेलेली आहेत.
इतक्या इतक्या खालच्या पातळीवर.
हे विष हे विष पेरायचं काम एक वेगवेगळ्या धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या संघटना ज्या स्टेट स्पॉन्सर्ड आहेत असं मी थेट म्हणतोय. आणि दुसरी गोष्ट, सरकारचे पण असे काही कृती कार्यक्रम यांच्यामुळं ह्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि या सगळ्यांच्यावर चाप देण्याचं काम संविधान संवादक म्हणून आम्ही संवादानं करत आहोत. एक एका बाजूला लोकांचं प्रबोधन करत राहणं, या गोष्टींच्यामध्ये लोकांच्यामध्ये प्रेम कसं तयार होईल यासाठी भूमिका तयार करणं, मुलांच्यामध्ये प्रेम कसं तयार होईल यासाठी भूमिका तयार करणं, आणि दुसऱ्या बाजूला धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या वेगवेगळ्या संघटनांना चाप येईल या पद्धतीनं यंत्रणेमध्ये बदल घडवून येतील यासाठी अट्टहासी भूमिका घेणं, हे दोन्ही प्रकारचं विधायक हस्तक्षेपाची भूमिका घेणं, हे दोन्ही प्रकारचं काम आम्ही करतोय. या तिन्ही आरटीआयचे, मी आरटीआय बद्दल पुन्हा येतो रिपीट, की या आरटीआयची उत्तर आम्हाला अशी येतील. पहिलं उत्तर येईल की आमच्याकडे असा कुठलाही तपास अहवाल उपलब्ध नाही, आमच्याकडे पोस्टमार्टम उपलब्ध नाही, असं उत्तर येईल. कधी, कशी, आ, कुणी या प्रश्नार्थक गोष्टींची उत्तरं देण्यासाठी आम्ही बांधील नाही असं कदाचित येऊ शकतं. ज्यांची कागद उपलब्ध नाहीत त्यांची उत्तरं प्रश्नार्थक आहे ते म्हणजे का, कधी, कसं याचं उत्तर कागदपत्री नसल्यामुळे आम्हाला ते मिळू शकत नाही असं येऊ शकेल. पण हा आरटीआय टाकून देणं शासनाला, आम्ही एका ठिकाणी तुम्ही आम्ही व्यवस्थेला असा प्रश्न विचारतोय, तुम्ही अनागोंदी कार्य कारभार करू शकणार नाही. तुम्ही संविधानाचा पुढचा एक गोष्ट आम्ही त्यामध्ये मांडलेली आहे, आरटीआय मधून नाही पण आम्ही यंत्रणेला प्रश्न विचारलेला आहे की संविधानाचं कलम एकावन्न क मधला पहिला मुद्दा असं सांगतो, संविधानाचा आदर करणं, त्याचा सन्मान करणं. संविधानाला हत्या नावाचा शब्द लावून तुम्ही सगळ्यांनी संविधानाचा अपमान केलाय असा आमचा आरोप सरकारवर आहे. यासोबत
सामान्य माणसांना सामान्य माणसांना ह्या गोष्टी कळत नाही फारशा, की बाबा संविधान हत्या दिवस म्हटलं हा खरंच त्यांनी केलेलं असेल, आणीबाणी अशी होती, आणीबाणीमध्ये असं असं घडलेलं होतं, क्रूर गोष्टी घडलेल्या होत्या, त्यामुळे आपणही बोलताना संविधानाचा एक प्रकारे अपमानच करतो. ह्या साध्या गोष्टी लोकांना कळत नाही. याच्या पलीकडे अजून अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत की ज्या सामान्य माणसाला, सामान्य नागरिकांना आवर्जून कळायला पाहिजेत की जेणेकरून ते अशा प्रकारच्या विखारी कॅम्पेनमध्ये पडणार नाहीत असं तुला वाटतं?
मी एक गोष्ट याबद्दल आवर्जून सांगेन की त्यासाठी आपल्याकडं लिटमस टेस्ट काय असावी.
हा,
लिटमस टेस्ट म्हणतोय मी, माझी एक वाक्य हे लिटमस टेस्ट म्हणून तुम्ही घेऊ शकताय.
काय बरं?
एक वाक्य असं आहे की तुम्ही कोणतीही गोष्ट पाहत असताना, बघत असताना, वाचत असताना, पाहत असताना, बघत असताना, वाचत असताना कोणाच्या बद्दल मनात द्वेष तयार होत असेल तर ती गोष्ट संविधानिक नाही, ती गोष्ट ता ज्या आपण धर्म नावाची संकल्पना मानतोय त्या धर्माला जोडून असणारी नाही.
हा.
आणि तुम्ही वाचत असताना
आणि आता लोक लोक तेच करतात.
वाचत असताना, पाहत असताना, बघत असताना तुमच्या मनात कोणाच्याही बद्दल द्वेष तयार होत असेल.
तर ती संविधानिक गोष्ट नाही आणि द्वेष तयार होत नसेल तर ती गोष्ट संविधानिक आहे, ती गोष्ट प्रेमाची आहे, ती गोष्ट धर्माची आहे असं मी मानेल. ही लिटमस टेस्ट आपण सगळीकडे वापरू शकतो.
अगदी अगदी. राजवैभव, अ, आज मी जसं आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच, मुलाखतीच्या सुरुवातीलाच बोललो होतो की आपण छोट्याशा गप्पा मारण्याचा कार्यक्रम करतोय आणि ते समजून घेतोय की नेमके ते आरटीआय काय टाकलेले आहेत. मला स्वतःला फार उत्सुकता राहील की प्रशासन दहा दिवसांनी, दहा दिवसच लागतात ना, दहा ते पंधरा दिवस आपण एक गृहीत धरून चालू, दहा ते पंधरा
तीस दिवस, तीस दिवसाचा.
हा चालेल, तीस दिवस आपण वाट बघूया की प्रशासन या गोष्टीला काय पद्धतीनं रिस्पॉन्ड करते. पण मला सगळ्यांना एक सांगायचं, तुम्ही राजवैभवचे गेल्या महिन्याभरातले अनेक व्हिडिओ बघितले असतील, मग त्याच्यामध्ये अ, फुलेवाड्याच्या इथे त्यांनी पोलिसांशी केलेला संवाद असेल, पोलिसांना तार्किक पद्धतीने समजावून सांगणं असेल, बरं तो एकटाच उभा होता, समोर अनेक पोलीस महिला होत्या. त्यानंतर काल परवा कोल्हापूरमध्ये जे त्यांनी प्रशासनाबरोबर अ, तर्क लावला, त्यांच्यावर लॉजिक लावून त्यांच्याशी खूप जबरदस्त वाद घातला, त्यांनी लॉजिकनी वाद घातलाय बरं का. वाद घालणं आपल्याकडे भांडण करणं असं समजलं जातं, पण वाद घालणं म्हणजे बाबा तुमचा मुद्दा कसा अयोग्य आहे हे तर्काने पटवून देणं. त्याला काहीच झालेलं नाही. बघा, तो एकदम मस्त वन पीसमध्ये एकदम सेफ आहे. का? कारण त्याच्याकडे तर्क आहे, त्याच्याकडे संविधानाचा अभ्यास आहे. आपल्यालाही अनेकांना वाटतं की बाबा मला ह्या चुकीच्या गोष्टीवर बोलायचंय, पण आपल्याला बोलता येत नाही. आणि आपण का बोलत नाही तर आपण घाबरतो. तर घाबरू नका. बघा तुमच्या समोर उदाहरण आहेच ना, समोरच आहे.
वैभव, एक गोष्ट ऍड करायची आहे.
येस,
काल ज्या वेळेला आम्ही इकडे गेलो होतो, आम्ही मॅक्झिमम कार्यकर्ते होतो ते पाच ते सहा, आणि पाच ते सहा लोकांसाठी पोलीस यंत्रणेनं जवळपास तीस लोकांची पोलिसांची फौज आणली होती. मी तिथल्या असणाऱ्या पोलीस प्रमुखाला, त्यातले जे प्रमुख होते, उपनिरीक्षक होते, त्यांना मी बाजूला मी भेटलो. त्यांना म्हटलं की आम्ही संविधानिक चौकटीमध्ये हे मागणी करत आहोत, हे प्रश्न विचारत आहोत. आम्ही ही खात्री देतोय की यातल्या कुठल्याही बोर्डला आम्ही हात लावणार नाही, या इथल्या कुठल्याही अधिकाऱ्याला आम्ही हात लावणार नाही, त्याला शिवीगाळ करणार नाही, कोणताही असंवैधानिक शब्द वापरणार नाही. तुम्ही आमच्यासाठी आमच्या पैशानं असणारी एवढी मोठी फौज आमच्यासाठी लावू नका. या सगळ्या पोलीस यंत्रणेवर मोठा ताण आहे आणि वेगवेगळी कामं ती टाकून इथं आलेली आहेत. या पोलिसांनी तीस पैकी दहा पोलीस पाठवून दिले आणि वीस पोलीस ठेवले. पुन्हा त्यांना म्हटलं की हे ते तीस पोलीस उभे राहिलेले आहेत, ते आमच्या पैशाचा अपव्यय आहे, तुम्ही विनाकारण इथं ठेवलेलं आहे, त्यांना पाठवून देण्यात यावं. आमची मागणी त्यांनी मान्य केली आणि पोलीस यंत्रणेमधला फौज जी कमी केली. लक्षात घ्या, आपल्याला असं वाटत होतं कार्यकर्ता म्हणून बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की मी एकटा आहे आणि पन्नास पोलीस आले. हे पन्नास पोलीस आले सन्मानाची गोष्ट नाही, तर ही पन्नास पोलीस आले ही तुमच्या पैशाचा अपव्यय आहे.
आता या पद्धतीनं आपल्या व्यवस्थेला, स- या संविधानिक व्यवस्थेला अ, आपण प्रश्न विचारू शकतो, कारण आपण मालक आहोत. ही भूमिका कायम टिकवून ठेवायला पाहिजे. वैभव, झालंय असं की सुलतानशाहीची व्यवस्था, राजेशाहीची व्यवस्था, इंग्रजांची सत्ता या सगळ्यांच्या मधनं आम्ही भारतीयांनी आमचा आत्माच गुलाम बनवून ठेवलाय. किंवा आत्मा तरी या संविधानानं काय केलंय, संविधानानं आम्हाला मालक बनवलंय, पण ती मालक आहोत हे सांगण्याची जी ताकद आहे ती आमच्या आत्म्याची गुलामी मान्यच करत नाहीये.
अगदी बरोबर.
एकदा ती आत्म्याची गुलामी जुगारून देऊयात आणि मालक म्हणून या देशाला नीटपणानं चालवण्याचं काम करूयात. सगळी यंत्रणा ही आमच्या सेवेसाठी, माझ्या सेवेसाठी आहे, ह्या भूमिकेतनं आपण प्रश्न विचारले पाहिजे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तू प्रश्न असेच विचारत राहा, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत, ताकदीनं सोबत आहोत. आणि अ, मला मला पूर्ण आशा आहे की हा कारवा असाच दिवसेंदिवस वृद्धिंगत होत राहील, मोठा होत राहील. अ, आपण इथेच थांबूया. लोकांना हे तीन आरटीआय काय आहेत याची माहिती देणं फार गरजेचं होतं, कारण ते एका सर्कलपर्यंत राहू नये, ते सगळ्यांपर्यंत जावं अशी माझी इच्छा होती. म्हणून आपला हा भेटीचा, गप्पांचा हा प्रपंच आपण केलेला आहे. अ, दोस्तो, राजवैभवचं जे काम चालू आहे ते तुम्ही नीट फॉलो करा आणि तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीनं राजवैभवला मदत करता येईल, सहकार्य करता येईल हे बघा. सोप्या गोष्टी असतात. आपल्या आसपासच्या परिसरातल्या शाळा जाऊन मुख्याध्यापकांशी बोला, त्यांना सांगा की इथं आपण एक सेशन घेऊयात, संविधानाचं सेशन घेऊयात, संविधान संवादक बोलूयात आणि मुलांना संविधानाची महती सांगूयात, मुलांना संविधानाची माहिती सांगूयात. काय आहे, आता कच्च्या मातीचा गोळा आहे, आपण आत्ता आकार दिला तर पुढे कदाचित पुढे भविष्यामध्ये हे संविधान हत्यासारखे जे थोतांड आहेत ना ते असे आपोआप गळून पडतील. म्हणून इथून कामाला करण्यास सुरुवात करायची गरज आहे. आपण इथेच थांबूयात. तुम्हाला राजवैभवनी केलेलं हे काम कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. राजवैभव फेसबुकवर अवेलेबल आहे, व्हॉट्सअपवर अवेलेबल आहे, बिंदास्त त्याच्याशी संपर्क करा. अजून काही तुमच्याकडे इनपुट्स असतील तर त्याच्याशी बोला आणि ही मुलाखत प्रत्येकाला पाठवा. लोकांना कळू द्या की संविधानाच्या हत्येनंतरचा संविधानाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट मागणारा मुलगा कोण आहे आणि प्रशासनाने ते ऍक्सेप्ट पण करून घेतलंय. याच्यासारखी मोठी कॉमेडी, क्रूर कॉमेडी दुसरी नाहीये. तर भेटूयात आपण नवीन विषयांसह नवीन व्हिडिओमध्ये. ओके, तर राजवैभव चल, खूप खूप thank you आणि अ, तुझ्या कामाला खूप खूप जिंदाबाद. मानाचा जय भीम.
जिंदाबाद, जय भीम.